संपूर्ण महाराष्ट्रात उष्णतेची लाट आली असून पश्चिम महाराष्ट्रातील तापमान 40 अंशांवर गेलंय. विदर्भ आणि मराठवाड्यात तापमानाचा सरासरी पारा 44 अंश झालाय. अशावेळी पुढील 3 दिवस पुन्हा एकदा महाराष्ट्रात वळवाच्या पावसाचा अंदाज आहे. विशेषतः विदर्भात विजेच्या कडकडाटासह आणि वेगवान वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. तर Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रात पावसाच्या तुरळक सरी पडतील असा कयास आहे. पण यंदा महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन दरवर्षीपेक्षा एक आठवडा आधी होईल अशी अटकळ असून उकाड्यानं हैराण झालेल्या लोकांसाठी ही बातमी सुद्धा सुखद आहे.
यावर्षीच्या उन्हाळ्यानं नवे विक्रम प्रस्थापित केलेत. अगदी Kolhapur आतही गेले 2 दिवस 40 अंशांवर पारा गेला होता. विदर्भ आणि मराठवाड्यात तर 42 ते 45 अंश तापमान झाल्यानं अंगाची लाही लाही होते. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात उष्णतेची लाट असून 10 मेपर्यंत उकाडा कायम राहणार आहे. त्याचवेळी पुढील 3 दिवस महाराष्ट्राच्या 14 जिल्ह्यांमध्ये वळीव पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाचे शास्त्रज्ञ SD Sanap यांनी याबाबत माहिती दिली असून उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यातून आर्द्रता वाढली असून त्यामुळं रविवारपासून मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात ढगाळ वातावरणासह पाऊस पडेल असा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्रातही पुढील 3 दिवस हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, तर कोकण आणि गोव्यात मात्र पावसाची शक्यता नाही. सध्या मुंबईसह संपूर्ण कोकण किनारपट्टीवर प्रचंड दमट हवामान असून अक्षरशः घामाची आंघोळ होतीये. अजून 15 दिवस तरी अशीच परिस्थिती राहणार असून यावर्षी 5 ते 10 जूनच्या दरम्यान महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन होईल असा अंदाज आहे. दरवर्षीपेक्षा आठवडाभर आधी मान्सूनचं आगमन होणार असल्यानं उन्हाळ्यानं वैतागलेल्या नागरिकांना दिलासा मिळणार आहे.